इकडे वंचितला पाहिजे असलेल्या दोन जागा देण्यास तयार असून अजूनही आम्ही वंचितकडे दोस्तीचा हात पुढे करत असल्याचं विधान Nana Patole यांनी केलेलं आहे. Prakash आंबेडकरांनी आपला खूप अपमान केला, मात्र आपल्या अपमानापेक्षा संविधान वाचणं महत्त्वाचं असं म्हणत आंबेडकरांना पुन्हा एकदा आपण Nana Patole यांनी आवाहन दिलेलं आहे.
मी स्वतः अकोल्यामध्ये गेलो, त्यांना मी सांगितलं की अजूनही आम्ही तुमच्या समोर आम्ही दोस्तीचा हात पुढे करायला तयार, तुम्हाला जागा पाहिजे तर आम्ही त्या जागा पण द्यायला तयार, कारण की आम्हाला मताचं विभाजन नव्हतं. त्यांनी तर माझा खूप अपमान केला. माझ्या देशाचं संविधान माझ्यासाठी महत्वाचं, माझ्या अपमानापेक्षा माझ्या देशाची लोकशाही वाचली पाहिजे हे नाना पटोलेसाठी महत्वाचं आहे. पण त्यांच्या मनामध्ये मतविभाजन करून भाजपला जिंकवायचं असेल तर ते त्यांच्या मनातली गोष्ट आहे. आणि म्हणून मी आपल्याला अजूनही या भंडाऱ्याच्या भूमीतून त्यांना आवाहन करतो की हे पाप होऊ देऊ नका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.